नमस्कार मित्रांनो, MPSC government job या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मी आपल्यासाठी आज घेऊन आलेलो आहे एक मेगा भरतीची मराठी या विषयाची एक सिरीज की जे या व्हिडिओमध्ये सिरीजमध्ये जवळपास 25 ते 30 व्हिडिओ हे असतील. दररोजच्या व्हिडिओमध्ये आपण जवळपास 20 ते 25 प्रश्नांचं काय विश्लेषण करणार आहे. हे जे प्रश्न आहेत हे मागील तलाठी, ग्रामसेवक, वनरक्षक आणि परिचर इत्यादी ज्या भरती झालेल्या आहेत त्या भरतीमध्ये हे प्रश्न हे वारंवार आलेले प्रश्न आहेत. त्यामुळे असे या चारी पाचही परीक्षेमधले वारंवार जे प्रश्न आलेले आहेत त्या प्रश्नातले काही सिलेक्टेड प्रश्न घेऊन मित्रांनो हे 500 ते 600 प्रश्नांची आपण ही सिरीज बनवलेली आहे आणि या सिरीजमधला हा पहिला व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, तुम्हाला यात ज्ञान नक्की मिळणार आहे. आणि जर आपल्या काही या व्हिडिओबद्दल काही सूचना आणि तक्रारी असतील तर त्या नक्की करायच्या आहेत. तर आपला वेळ न गमावता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे की राजा या शब्दाला पर्यायी शब्द नसलेला शब्द ओळखा. पहिला प्रश्न आहे की राजा हा जो शब्द आहे याला जो पर्यायी शब्द नसलेला पहिला शब्द आपल्याला ओळखायचा आहे. जर आपण अभ्यासात बघितलं तर भूपंतीमध्ये काय राजा होतोय, भुर्जे म्हणजे काय, तर याचा जो आपल्याला पर्याय ओळखायचा आहे. याचा जो उत्तर जर बघितलं तर भूपाळ म्हणजे काय, भूपाळ नरेश म्हणजे सुद्धा राजा होतो, भूप म्हणजे सुद्धा राजा होतो आणि भूपती म्हणजे सुद्धा काय राजा होतो. तर याचं जे उत्तर आहे ते आहे 2 नंबरचं भुर्ज. तर मित्रांनो, पुढचा जो प्रश्न आहे आता आपण पाहतो की याचं उत्तर आहे भुर्ज. पुढचा प्रश्न आहे की थंड फराळ करणे या वाक्यप्रचाराचा आपल्याला काय अर्थ सांगायचा आहे. थंड प्रचार काय, फराळ करणे म्हणजे काय. आता बरेच वेळेस म्हणते काय झालंय, एखाद्याला जर कोणी मारलं तर काय, किंवा उपाशी राहिला तर काय म्हणतो की मी थंड फराळ केला, अशी आपल्याकडे काय म्हण आहे. म्हणजे याचा अर्थ काय की थंड फराळ करणे म्हणजे काय, तर उपाशी राहणे, याला काय म्हणतात, थंड फराळ करणे असं म्हणतात. पुढचा शब्द आहे की मनस्ताप हा शब्द कोणत्या संधीचे उदाहरण आहे. पुढचा शब्द आहे की मनस्ताप हा जो आहे कोणत्या संधीचं काय उदाहरण आहे. तर आपल्याला ऑप्शन दिलेलं आहे, यांनी 1 नंबरचं पूर्वरूप संधी, 2 नंबरचं ऑप्शन आहे पररूप संधी, 3 नंबरचं ऑप्शन आहे व्यंजन संधी आणि 4 नंबरचं ऑप्शन काय आपल्याला विसर्ग संधी असं दिलेलं आहे. तर मित्रांनो, हे जे मनस्ताप आहे, हे मनस्ताप याचं जे उदाहरण आहे हे आहे विसर्ग संधीचं उदाहरण. तर विसर्ग संधी म्हणजे काय, मना अधिक ताप, मना अधिक ताप म्हणजे काय विसर्ग संधी, या ठिकाणी विसर्ग संधी होते. तर याचे अजून उदाहरण जर बघायचं तर यशो अधिक धन म्हणजे यशोधन, मना अधिक रंजन, मना अधिक रंजन बरोबर मनोरंजन. तर याच्यामध्ये काय होत आहे की आता उदाहरणार्थ यशोधन मनस्ताप, तर याच्यामध्ये काय होते की जो न आहे हा अर्धा न असतो आणि यात काय विसर्गाचा अ असा मिळून काय होतो याच्या ठिकाणी मनस्ताप असा शब्द हा तयार होतो.
पुढचा प्रश्न आहे की वाहने सावकाश चालवा या वाक्यातील सावकाश हे काय आहे? वाहने सावकाश चालवा या वाक्यातील सावकाश काय आहे? तर आपल्याला ऑप्शन दिलेला आहे की क्रियाविशेषण, विशेषण, उभयान्वयी अव्यय आणि क्रियापद. आता क्रियापद जर म्हटलं तर क्रियापद हे नेहमी काय चालवा या वाक्यातील क्रियापद म्हटलं तर क्रियापद आहे चालवा. आता उभयान्वयी कशा ठिकाणी वापरतात? तर उभयान्वयी जे आहेत ते दोन वाक्य जोडताना वापरतात. उदाहरणार्थ व, अथवा, किंवा आणि. त्यामुळे क्रियापद नाही, उभयान्वयी अव्यय नाही. आता विशेषण, विशेषण म्हणजे काय? तर विशेषण म्हणजे अशी गोष्ट असते की जे त्या शब्दाबद्दल विशिष्ट माहिती सांगते. उदाहरणार्थ एखादा मुलगा हुशार आहे, तर या ठिकाणी असं सुद्धा नाही आहे. त्यामुळे हे जे वाक्य काय तर हे क्रियेचा प्रकार दाखवत आहे की नेमकी ती क्रिया कशी घडत आहे. त्यामुळे सावकाश हे काय तर हे सावकाश हे क्रियाविशेषण आहे. तर क्रियाविशेषण उदाहरणार्थ तो मुलगा चांगला खेळतो, ती मुलगी चांगली खेळते, हे काय विशेषण आहेत. परंतु क्रियाविशेषण काय हे क्रियापदाबद्दल माहिती सांगते आणि विशेषण हे कोणाबद्दल माहिती सांगते? विशेषण ही नामाबद्दल माहिती सांगते. आणि विशेषण म्हणजे काय हे क्रियाविशेषण. विशेष म्हणजे काय? आता जे विशेषण आहेत हे विशेषण यांच्यामध्ये विकार होतो, बदलतात. उदाहरणार्थ तो चांगला मुलगा, ती चांगली मुलगी, म्हणजे या ठिकाणी काय त्यात बदल झाला. परंतु विशेषणामध्ये बदल, क्रियाविशेषणामध्ये कधीही बदल होत नाही आहे. आता आपण पुढचा वाक्य बघूया प्रश्न, मधु पुस्तक वाचतो या वाक्यातील प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. मधु पुस्तक वाचतो या वाक्यातील काय आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे की या वाक्यामध्ये जे आहे तो कुठला प्रयोग आहे. आपल्याला ऑप्शनमध्ये दिलेला आहे या ठिकाणी कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, नवीन कर्तरी प्रयोग आणि भावे प्रयोग. तर आता या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला आपल्याला या पुस्तकातील कर्ता आणि कर्म पाहायचा आहे की या वाक्यामध्ये कर्ता आणि कर्म आहे का. जर भावे प्रयोगामध्ये कर्म हे नसते, त्यामुळे या वाक्यात काय मधु पुस्तक वाचतो, तर मधु काय वाचतो, वाचणारा कोण, तर कोण आहे मधु, त्यामुळे या वाक्यातील मधु आहे. आणि मधु काय वाचतो तर काय पुस्तक, तर त्यामुळे पुस्तक आहे या वाक्यातील कर्म. त्यामुळे हे जे वाक्य आहे सरळ सरळ काय आहे कर्तरी प्रयोगाचं वाक्य आहे. आता या ठिकाणी आपल्याला कर्तरी प्रयोगाचे दोन ऑप्शन दिलेले आहेत, म्हणजे भावे प्रयोग या ठिकाणी नाही कारण की या ठिकाणी कर्म आहे आणि कर्मणी प्रयोग याच्यासाठी नाही की या ठिकाणी जो कर्ता काय या ठिकाणी आहे. आणि याच्यामध्ये जे आहे मधु पुस्तक वाचतो, मधु वही वाचतो, यामुळे काय क्रियापद हे कर्त्याप्रमाणे बदलते. तर प्रयोग म्हणजे काय, तर प्रयोग काय कर्त्याची आणि कर्माची आणि क्रियापदाची अशी जुळणी असते की जी रचना असते की तिला व्याकरणात काय प्रयोग असे म्हणतात. या वाक्यात कुठला प्रयोग आहे तर कर्तरी प्रयोग या वाक्यात आहे.
पुढचा प्रश्न आहे की सर्व समाजात समता असावी असे म्हणणाऱ्या व्यक्तीला काय म्हणतात? तर मित्रांनो, कुठलीही परीक्षा जर असेल तर आपणास विनंती आहे की त्या परीक्षेमध्ये कमीत कमी जर 25 प्रश्न असतील तर त्यातले 10 ते 12 प्रश्न हे काय व्होकॅब्युलरीबद्दल असतात आणि 10 ते 12 प्रश्न हे काय ग्रामरचे असतात. त्यामुळे दोन्ही बाबींचा जो अभ्यास आहे तो आपल्याला सारखा करावा लागेल. सर्व समाजात समता असावी असं म्हणणाऱ्या व्यक्तीला काय म्हणतात? तर अशा व्यक्तीला काय म्हणतात? साम्यवादी म्हणतात. आपल्याला माहीत असेल की चीन, क्युबा आणि रशिया हे काय साम्यवादी देश आहेत. चीन हा सगळ्यात जास्त साम्यवादी देश आहे आणि साम्यवादाचा जनक कोण आहे? तर कार्ल मार्क्स हा साम्यवादाचा जनक आहे. त्या साम्यवादी लोकांचं असं म्हणणं आहे की समाजामध्ये जर सगळ्या गोष्टी समान असतील तर अशा लोकांना काय म्हणतात? साम्यवादी म्हणतात. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की समाजामध्ये सर्व लोकांचं काय उत्पन्न हे सारखं असायला पाहिजे. पुढचा प्रश्न आहे की शार्दूल या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर शार्दूल आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की शार्दूल कोणाला म्हणतात? तर शार्दूल हे सिंहाला म्हणतात. सिंहाला शार्दूल म्हणतात, सिंहालाच गजेंद्र सुद्धा म्हणतात, हत्तीला गज म्हणतात. पुढचं मित्रांनो, आपणाला काय की जर आपल्याला या टेलिग्रामबद्दलचे जे अनेक असे मराठीचे MCQ किंवा मराठीचे महत्त्वाच्या म्हणी वगैरे ज्या मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिका मराठीच्या जर लागत असतील तर मित्रांनो आपल्यासाठी खास टेलिग्राम चॅनल तयार केलेला आहे. त्या चॅनलचं नाव आहे मराठी व्याकरण MCQ, की या चॅनलवर दररोज हे MCQ काय टाकल्या जातील आणि या चॅनलवर आपल्याला अभ्यासविषयक काय PDF सुद्धा मिळतील. त्यामुळे आपण जे मराठी MCQ नावाचं चॅनल आहे त्याला आपण जाऊन जॉईन करू शकता. त्याची जी लिंक आहे ते खाली कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा आपण टेलिग्राममध्ये सुद्धा काय जाऊन ते सर्च करू शकता. पुढचा प्रश्न आहे नववा की साहस हे जीवनामध्ये मिठासारखे आहे. साहस हे जीवनामध्ये मिठासारखे आहे या वाक्यातील साहस काय आहे? तर या ठिकाणी आपल्याला ऑप्शन दिलेलं आहे साहस, सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम आणि सर्वनाम. तर या ठिकाणी साहस हा जर करता असता तर साहस काय हे विशेष नाम. उदाहरणार्थ साहस गावाला गेला, तर या त्या वाक्यात काय साहस हे काय साहस हे काय विशेष नाम झालं असतं. परंतु या ठिकाणी साहस काय आहे? तर साहस हे भाववाचक नाम आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की सर्वनाम कोणते आहेत? तर तो, ती, ते, त्या हे अशा प्रकारचे 9 सर्वनामे आहेत. आणि सामान्य नाम कशाला म्हणतात? उदाहरणार्थ कापड, विहीर, म्हणजे नामाच्या जे अनेक नामं असतात त्या नामाच्या गटाला काय सामान्य नाम असे म्हणतात. तर साहस या ठिकाणी काय आहे? भाववाचक नाम आहे. साहस, सौंदर्य, हुशारी, चातुर्य असे काय हे सामान्य नामाचे प्रकार आहेत.
सॉरी, या भाववाचक नामाचे प्रकार आहेत. पुढचा शब्द आहे की जुनी चालीरूढी आणि चालीरीती यांना अनुसरून वागणारा, म्हणजे जो आहे तो जुन्याच पद्धतीचं वागतोय अशा व्यक्तीला काय म्हणतात? आपल्याला ऑप्शन दिलेला आहे निरक्षर, अशिक्षित, सनातनी आणि अंधश्रद्धाळू. अंधश्रद्धाळू या अशा व्यक्तीला म्हणतात की ज्याची श्रद्धा आहे कुठल्या तरी गोष्टीवर की जी गोष्ट शक्य नाही आहे अशा गोष्टीवर काय शक्य आहे. उदाहरणार्थ देव आहे, भूत आहेत, अशा गोष्टीवर किंवा एखादं चांगलं केलं चांगलं होतं अशा ज्या श्रद्धा माणसं आहेत अशा व्यक्तीला काय अंधश्रद्धाळू म्हणतात. उदाहरणार्थ जर नारळ फोडलं तर देव पावतो अशा व्यक्तीला अंधश्रद्धाळू म्हणतात. निरक्षर म्हणजे कोणतं, ज्या व्यक्तीला बोलता येत काय लिहिता येत नाही किंवा वाचता येत नाही अशा व्यक्तीला निरक्षर म्हणतात. आता अशिक्षित, अशिक्षित कोणाला म्हणतात की जो ज्यानं शिक्षण घेतलं नाही आहे किंवा निरक्षर जो आहे त्याला सुद्धा काय अशिक्षित म्हणतात. तर या ठिकाणी जुन्या चालीरूढी मानणाऱ्या लोकांना काय म्हणतात, काही लोक सनातनी असतात. सनातनी आणि याचाच जर समानार्थी शब्द दोन शब्द आहेत याच्याच सारखे पुरोगामी. पुढचा शब्द प्रश्न आहे की भाववाचक नाम ओळखा. आता आपल्याला या ठिकाणी आपल्याला काय ओळखायचं आहे, भाववाचक नाम ओळखायचं आहे. झाड, झाडे काय हे एक सामान्य नाम आहे, कारण की अनेक झाडांच्या गटाला काय झाडच म्हणतात, त्यामुळे झाड काय हे सामान्य नाम आहे. आता पुस्तक, पुस्तक सुद्धा काय हे नाम आहे, कारण की मराठीचं पुस्तक, इंग्रजीचं पुस्तक, इतिहास पुस्तक, भूगोल पुस्तक, पुस्तकांचं पुस्तक, तर हे काय या ठिकाणी हे सुद्धा काय सामान्य नाम आहे. आता शरद, शरद जर म्हटलं तर इथं एखाद्या व्यक्तीचं नाव असू शकते, त्यामुळे हे काय शरद हे काय विशेष नाम आहे. या ठिकाणी भाववाचक नाम जर म्हटलं तर ते कोणतं आहे, उंची. आता अनेक भाववाचक नावाचे अजून सुद्धा उदाहरण आपल्याला माहित आहे. सौंदर्य हे भाववाचक नाम आहे, चातुर्य, माधुर्य हे सुद्धा काय भाववाचक नाम आहे. आता आपण जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. खालील वाक्यातील सकर्मक क्रियापद ओळखायचं आपल्याला. 12वा प्रश्न, यातील आपल्याला काय सकर्मक जे आहे ते क्रियापद ओळखायचं आहे. म्हणजे सकर्मक याचा अर्थ आहे की ज्या वाक्यात क्रियापदामध्ये वाक्यामध्ये कर्म आहे अशा वाक्याला काय सकर्मक क्रियापद असे म्हणतात. क्रियापदाचे दोन प्रकार आहेत, सकर्मक क्रियापद, अकर्मक क्रियापद आणि द्विकर्मक क्रियापद सुद्धा क्रियापदाचे प्रकार आहे. परंतु याच्या रूपावरून हे दोनच असतात की क्रियापद असणारे, कर्म असणारे आणि कर्म नसणारे. आता उदाहरणार्थ हे वाक्य बघूया, ती हळू चालते. चालणारी कोण, तर ती, ती या वाक्यात कर्ता आहे, परंतु ती काय चालते, तर याचं उत्तर काय, कायचं उत्तर हळू येते, हळू येत नाही, त्यामुळे या वाक्यात काय हे कर्म नाही. आता रघु खूप झोपला, झोपणारा कोण, तर रघु, रघु काय झोपला, कायचं उत्तर काय खूप येत नाही, त्यामुळे काय आता जे खूप आहे हे उत्तर कशाचं आहे, तर हे कसा झोपला. ती चालते तर कशी चालते, म्हणजे कायचं उत्तर नाही आहे, ते कसा कशीचं उत्तर आहे. रमेश दूध पितो, आता या वाक्यात बघूया, पिणारा कोण, तर रमेश. रमेश काय पितो, तर या ठिकाणी काय दूध पितो, म्हणजे या ठिकाणी काय दूध हे कर्म आहे, त्यामुळे या वाक्यात याचं काय उत्तर काय की रमेश दूध पितो हे काय सकर्मक क्रियापद आहे. तो मूर्ख आहे, असणारा कोण, तो, तर या ठिकाणी मूर्ख काय, मूर्ख हा भाववाचक शब्द आहे किंवा हे विशेषण आहे, त्यामुळे येथे सुद्धा काय सकर्मक क्रियापद नाही आहे.
पुढचा प्रश्न आहे की कंसातील शब्दाचे सामान्य रूप आपल्याला निवडायचे आहेत. आपल्याला ऑप्शन दिलेले आहेत अंगणाला, अंगणाशी, अंगणाचे आणि अंगणा. तर आपल्याला सामान्य रूप म्हणजे काय अगोदर हे कळलं पाहिजे. सामान्य रूप म्हणजे असं आहे की ज्यावेळेस विभक्ती किंवा एखादा प्रत्यय लावण्या अगोदर त्या शब्दाचं जे विशिष्ट रूप होते त्या रूपाला काय सामान्य रूप असे म्हणतात. म्हणजे सामान्य रूप एकदा झालं, मूळ शब्दाचं एकदा सामान्य रूप झालं की त्याला कुठलाही प्रत्यय आपण लावू शकतो. आता उदाहरणार्थ या ठिकाणी वडाचे, आता या ठिकाणी मूळ शब्द आहे वड आणि या वडाला काय एक काना लागला म्हणजे काय सामान्य रूप झालं. आता इथं काय आपण वडाचे लावू शकतो, वडाची करू शकतो, वडाला करू शकतो, वडात करू शकतो किंवा वडावर सुद्धा करू शकतो. म्हणजे एकदा सामान्य रूप झालं की शब्दयोगी अव्यय किंवा त्याला विभक्तीचे किंवा इतर प्रत्यय आपण हे लावू शकतो. तसंच माझ्या अंगणा या ठिकाणी सामान्य रूप कोणता आहे अंगणा आणि बाकीचे काही त्याला प्रत्यय लागलेले आहेत. जो अंगणाचे आहे षष्टीचा प्रत्यय आहे, अंगणाला हा चतुर्थीचा प्रत्यय आहे, द्वितीयचा प्रत्यय आहे, त्यामुळे सामान्य रूप कुठला शब्द आहे अंगणा. आता उदाहरणार्थ झाडा, आता गाव, गाव शब्द आहे मूळ, तर या गावाचं काय होणार गावा होणार, असे हे काय सामान्य रूप होतात. पुढचा प्रश्न आहे परंतु हा शब्द कोणत्या अव्ययाचा सूचक आहे. परंतु हा शब्द जो आहे तो कोणत्या अव्ययाचा काय सूचक आहे आपल्याला ओळखायचं आहे. तर परंतु हा जो शब्द आहे हा आपण बघूया की केवळ प्रयोगी अव्यय आहे का. तर या केवळ प्रयोगी म्हणजे काय आश्चर्य, विस्मय, दुःख, सुख किंवा वेगवेगळ्या भावनांसाठी जो शब्द वापरतात त्याला केवळ प्रयोगी म्हणतात. तर परंतु काय हा केवळ प्रयोगी नाही आहे, त्यामुळे हे ऑप्शन इथं गेलेलं आहे. आता शब्दयोगी अव्यय, शब्दयोगी अव्यय म्हणजे काय ते शब्दाला जोडून येते. आता वर खाली, आता उदाहरणार्थ झाडावर, आता या ठिकाणी हा वर काय जोडून आलेला आहे त्यामुळे हा इथं शब्दयोगी आहे, परंतु हा काही जोडून काही आलेला नाही आहे. तर परंतु काय शब्दयोगी अव्यय पण नाही आहे. क्रियाविशेषण अव्यय कशाला म्हणतात की जे क्रियेचं विशेषता दाखवतात अशांना काय क्रियाविशेषण अव्यय म्हणतात. तर परंतु क्रियाविशेष अव्यय सुद्धा नाही. तर परंतु काय हे उभयान्वयी अव्यय आहे की जे दोन वाक्यांना जोडतंय. आज जर पाऊस आला तर किंवा जर तू येशील, माझ्याकडे पैसे नाहीत परंतु माझी द्यायची काय इच्छा आहे, म्हणजे परंतु काय हे दोन वाक्य किंवा दोन शब्द जोडते म्हणून याला काय उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे की कर्ता, कर्म, क्रियापद यांच्या परस्पर संबंधाला काय म्हणतात. आपल्याला उत्तर दिलेले आहेत वाक्य, शब्दसमूह, कर्तरी प्रयोग आणि प्रयोग. कर्ता, कर्म, शब्दसमूह. आता आपण बघूया वाक्य. वाक्य कशाला म्हणतात की जे वेगवेगळे शब्दांचा काय समूह असतो त्यांना काय वाक्य म्हणतात.
परंतु त्या वाक्यात कर्ता, कर्म आणि क्रियापद असतीलच असं काही नाही. शब्दसमूह कशाला म्हणतात की अनेक शब्दांच्या समूहाला काय म्हणतात? शब्दसमूह म्हणतात. उदाहरणार्थ पंच काय भरपूर काय पाच लोक बोलतील असे कोण, तर काय त्याला पंचपरमेश्वर म्हणतात. म्हणजे असा हा शब्दसमूहाबद्दल काय एक शब्द झाला. आता पाच वडांचा समूह त्याला काय म्हणतात? पंचवड. तर असे शब्दसमूह झाला किंवा पाच वटींचा समूह पंचवटी. आता कर्तरी प्रयोग. कर्तरी प्रयोग म्हणजे काय की जे कर्त्यांना जी क्रिया कर्त्याद्वारे केली जाते अशा किंवा कर्त्यानुसार वाक्य बदलते अशाला काय म्हणतात? कर्तरी प्रयोग म्हणतात. आता याला काय कर्ता, कर्म आणि क्रियापदाचा हा एकमेकांशी जर संबंध असेल तर त्याला काय म्हणतात? त्याला प्रयोग म्हणतात. प्रयोग म्हणजे काय की कर्त्याची किंवा कर्माची किंवा क्रियापदाची अशी एकमेकाची अशी जुळणी असते किंवा अशी एक ठेवण असते एकमेकाची जुळती की कर्ता कर्मावर आणि कर्म काय क्रियापदाला, कर्म काय कर्त्यावर अवलंबून अशी अशा जुळणीला काय म्हणतात? प्रयोग असे म्हणतात. किंवा वाक्यातील कर्ता, कर्म, क्रियापद यांच्या परस्पर संबंधाला काय प्रयोग असे म्हणतात. प्रयोग हा शब्द काय प्र अधिक यूज म्हणजे काय संस्कृतमधून आलेला आहे. प्रत्येक वाक्यात जे क्रियापद असते त्याच्या रूपाची ठेवण किंवा रचनाच अशी असते की ते क्रियापद काय कधी कधी कर्त्याचं काम कर्त्याचं किंवा कर्माचं लिंग, वचन किंवा पुरुष याप्रमाणे काय बदलते, म्हणून याला काय प्रयोग असे म्हणतात. 16वा शब्द आहे की पुस्तक हा शब्द मराठी व्याकरणात कोणत्या प्रकारे किंवा कोणत्या लिंग प्रकारात येतो. आता सगळ्यांना माहित आहे की लिंग ओळखायचं कसं, तर मराठीमध्ये जे लिंग आहेत हे सुद्धा काही नियमानुसार बदलतात, काही बिना नियमानुसार बदलतात. तरी साधारणतः नियम जर म्हटलं तर काय, तो जर तोच्या समोर जर शब्द आला तर ते पुल्लिंग आहे, तिच्या समोर शब्द आला तर ते स्त्रीलिंग, आणि तेच्या समोर शब्द आला तर काय म्हणजे त्या क्रियापद त्या शब्द अगोदर लागला तर काय नपुसक लिंग. आता इथं बघूया, तो आंबा पुल्लिंग, ती वही हे काय झालं स्त्रीलिंग, तसंच ते काय पुस्तक. आता आपण तेच्या समोर जर तोच्या समोर लिहिलं तर तो पुस्तक, ती पुस्तक, तर हे काय बरोबर नाही आहे. त्यामुळे ते शब्द काय, ते शब्द हा नपुसकलिंगी शब्द आहे. याचं जे उत्तर आहे ते उत्तर आहे की 1 नंबरचं ज्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे की मी निबंध लिहित असेल हे वाक्यातील काय काळाचं हे वाक्य आहे. तर यातील आपल्याला काय काळ ओळखायचा, आपल्याला यांनी काय सांगितलेलं आहे. आता या ठिकाणी आपल्याला दिलं आहे की रीती भूतकाळ, रीती वर्तमान काळ, रीती भविष्यकाळ किंवा अपूर्ण भूतकाळ असे काही या ठिकाणी काय आपल्याला यांनी ऑप्शन दिलेले आहेत. तर हा जो आता या ऑप्शनमध्ये जर बघितलं तर मी निबंध लिहित असे लिहित असे, लिहित म्हणजे काय, हा शब्द आपल्याला सरळ सरळ दिसतो की हा भूतकाळाचा शब्द आहे. म्हणजे भूतकाळाचे असल्यामुळे काय या ठिकाणी वर्तमान, भविष्य हे दोन शब्द काय गेले. आता या ठिकाणी काय की भूतकाळ आहे, अपूर्ण भूतकाळ आणि रीती भूतकाळ. आता लिहित असे, असे म्हणजे काय की हा या ठिकाणी अपूर्ण हा काळ नाही आहे. याच्या ठिकाणी सरळ सरळ करते की हा त्या काळात जुन्या काळात काय ह्या क्रिया काय हा करत होता. त्यामुळे हा कोणता कोणता काळ आहे तर हा आहे रीती भूतकाळ. कारण की या ठिकाणी मी लिहित असतो किंवा मी लिहित होतो जर असं झालं तर त्या ठिकाणी काय भूतकाळ असता की मी लिहिला होता अशा ठिकाणी भूतकाळ झाला असता. परंतु या ठिकाणी काय तो लिहित असे म्हणजे ती क्रिया काय त्याची चालू होती, म्हणून हा काय रीती भूतकाळ आहे. आता आपण बघूया पुढचा प्रश्न. आणि हे कोणते उभयान्वयी अव्यय आहे आणि काय हे कोणतं उभयान्वयी अव्यय आपल्याला हे काय या वाक्यात काय शोधायचं आहे. तर यात काय यांनी आपल्याला ऑप्शन दिलेले आहे विकल्पबोधक, परिणामबोधक, संकेतबोधक आणि समुच्चयबोधक असे काय यांनी आपल्याला उभयान्वयी अव्यय यांनी दिलेले आहेत. तर आता आणि हे कोणत्या प्रकारचं आता आपण बघूया. विकल्पबोधक, आता आणीचा शब्द आपण कधी विकल्पाच्या वेळेस वापरतच नाही. विकल्पबोधकच्या वेळेस काय म्हणू आपण, जगू किंवा मरू, तो येईल किंवा नाही येईल, असे विकल्पबोधक किंवा हे अव्ययान्वयी आहेत. किंवा पाऊस पडो वा न पडो, तुला आज गावी गेलेच पाहिजे, तुला ज्ञान हवे की धन हवे, तू ये किंवा नको येऊ मी मात्र जाणार, हे शब्द काय विकल्पबोधक आहेत. आता परिणामबोधक उभयान्वयीमध्ये जर बघायचं तर काय, मधून उत्तम भाषण केलं म्हणून त्याला काय बक्षीस मिळालं, सायकल वाटेत काय बिघडली म्हणून काय मला उशीर झाला, तुम्ही त्याचा अपमान केला याकरता तो तुमच्याकरता येत नाही, म्हणजे काय अपमान केल्यामुळे परिणाम झाला की म्हणून तो काय आता येत नाही. आता संकेतबोधकमध्ये जर पाहायचं म्हटलं तर आपल्याला माहित आहे की संकेतबोधक जे आहे ते संकेतचा असा आहे की जर शाळेला सुट्टी मिळाली तर मी तुमच्याकडे येईल, म्हणजे असा काय संकेत आहे. जरी त्याला समजून सांगितलं तरी त्यानं काय ऐकलं नाही. तर या ठिकाणी एकच आपल्याला ऑप्शन उरतो, तो आहे समुच्चय बोधक. समुच्चय बोधक म्हणजे काय, एकापेक्षा जास्त वस्तूचा काय समुच्चय होणे. आता उदाहरणार्थ जर म्हटलं तर विजा चमकू लागल्या आणि पावसाला सुरुवात झाली. आता संध्याकाळ होत आली आणि आईला घरची ओढ लागली, पिलाने घरट्याबाहेर मान काढली व काय किलबिलाट झाला. म्हणजे आणि, व आणि शिवाय हे काय समुच्चयबोधक अव्ययाचे काय तीन महत्त्वाचे शब्द आहेत. तर या ठिकाणी समुच्चयबोधक जो उभयान्वयी अव्यय, या उभयान्वयी अव्ययाचे मुख्यतः दोन प्रकार पडतात. एक पडतात प्रधान सूचक उभयान्वयी अव्यय आणि एक पडते गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय. तर हे उभयान्वयी अव्ययाचा उपयोग जो आहे तो केवळ वाक्याचे मिश्र वाक्य, मिश्र वाक्याचे संयुक्त वाक्य करण्याकरता काय उपयोग होतो.
पुढचा प्रश्न, अरे रे गंगारामचं अजून लग्न झालेलं नाही, या वाक्यामध्ये अरे रे हा शब्द कोणता आहे? आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भावनावाचक शब्द कोणता असतो, तो असतो केवल प्रयोगी अव्यय. हा जो आहे तो भावनावाचक शब्द हा केवल प्रयोगी अव्यय आहे. शब्दयोगी अव्यय आपण पाहिलं की झाडावर, झाडावर म्हणजे काय शब्दाला जोडून येणारा काय शब्दयोगी अव्यय असतो. झाडावर, झाडाखाली, झाडाच्या बाजूला अशा शब्दांना शब्दयोगी अव्यय म्हणतात. आता क्रियाविशेषण आपण पाहिलंच की तो गाडी सावकाश चालवतो, म्हणजे कसे चालवतो, त्याची गाडी सावकाश चालते. सावकाश हा शब्द काय क्रियाविशेषण अव्यय आहे. आणि उभयान्वयी अव्यय काय की दोन शब्द किंवा दोन वाक्यांना जोडणाऱ्या शब्दाला काय उभयान्वयी अव्यय म्हणतात. की जे आपण मागच्या प्रश्नात पाहिलंच की उभयान्वयी अव्ययाचे किती दोन प्रकार आहेत मुख्य आणि 8 काय एकूण उपप्रकार आहेत, ज्यामध्ये आणि व असे शब्द आहेत. आजच्या व्हिडिओतला मित्रांनो शेवटचा प्रश्न आहे की खालीलपैकी समुच्चयबोधक उभयान्वयी अव्ययाचे उदाहरण कोणते? तर आपण मगाच बघितलं की समुच्चयबोधक अव्यय जो आहे तो प्रधान सूचक अव्यय उभयान्वयी अव्ययाचा काय पोट प्रकार आहे. आता या ठिकाणी आपण पाहिलं की तुला पुस्तक हवे की पेन्सिल हवे. आता या कीवरूनच आपल्याला समजते की इथं काय विकल्प आहे, म्हणजे पाहिजे की नाही, घेणार की नाही घेणार, म्हणजे या ठिकाणी हे विकल्पबोधक आहे. या ठिकाणी हा ऑप्शन आपला चुकला. पाऊस आला आणि हवेत गारवा झाला, किंवा या ठिकाणी आणि हे काय उभयान्वयी अव्यय आहे आणि हे आहे समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय. आता मला थोडे बरे नाही बाकी सर्व ठीक आहे, याचं काय आहे बाकी काय हे परिणामबोधक अव्यय आहे की म्हणजे याला काय थोडं बरं नाही आहे परंतु बाकी सर्व काय ठीक आहे. खूप अभ्यास केला म्हणून काय पास झालो. आता या ठिकाणी परत काय यानं अभ्यास केला म्हणून काय तो पास झाला, म्हणजे या ठिकाणी अभ्यास करण्याचा परिणाम काय की तो पास झाला. या ठिकाणी हे कुठला अव्यय आहे तर हे सुद्धा काय परिणामबोधक उभयान्वयी अव्यय आहे. तर उभयान्वयी अव्ययाचे जर प्रकार म्हटलं तर दोन मुख्य आहेत. प्रधान सूचक त्याचे जे प्रकार आहेत समुच्चयबोधक, विकल्पबोधक, न्यूनत्वबोधक आणि परिणामबोधक. आणि दुसरा प्रकार जो आहे तो गौणत्व सूचक, याचा प्रकार आहे स्वरूपबोधक, कारणबोधक, उद्देशबोधक आणि संकेतबोधक. तर मित्रांनो हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करण्यास अजिबात विसरू नका आणि आपल्या मित्रांना शेअर करा. आतापर्यंत जर आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जो आहे तो दाबण्यास अजिबात विसरू नका, म्हणजे या सिरीजचा पुढचा व्हिडिओ आपल्याला जेव्हा मिळेल त्याचं नोटिफिकेशन आपल्याला ते मिळून जाईल. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.